नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. जीपीओ पंचायत समितीचे पोटनिवडणुकीचे शिरूड गावातून प्रचार नारळ रॅली काढून केला शुभारंभ. बोरीर या गावाला महाविकास आघाडीचे जीपीओ पंचायत समितीच्या उमेदवारांच्या हस्ते नारळ वाहून गावातून काढली रॅली. भारतीय जनता पार्टीचे शिरूर गावाचे जिल्हा परिषद उमेदवार व पंचायत समितीचे उमेदवार यांच्या प्रचार नारळ शुभारंभ करून संपूर्ण गावातून रॅली काढून कालिका माता मंदिर या ठिकाणी उमेदवार आशुतोष विजय पाटील व पंचायत समिती गणाचे उमेदवार भरत शिंदे यांचा प्रचार रॅलीचा शुभारंभ झाला. यावेळी ज्येष्ठ नेते गजानन पाटील, आशुतोष पाटील, भाजपाचे देसले, वेल्हाण्याचे राजू पैलवान, गावातील प्रतिनिधी, पदाधिकारी तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे दोघे उमेदवारांना दिनांक 5/10/21 रोजी सकाळी 7:30 ते 5:30 पर्यंत सर्वांनी मतदान करावे असे आवाहन आशुतोष विजय पाटील यांनी प्रसार माध्यमाशी संवाद साधून मतदारांना आवाहन केले. शिरूर गावाचे कोरोना महामारीमुळे जे काही विकास कामे, विहिरींचे, गटारींचे, रस्त्यांचे कामे राहिले असतील त्यांचा शासनाकडे पाठपुरावा करून मोठा निधी आणून कामे केली जातील असे उमेदवार आशुतोष पाटील यांनी आश्वासनही दिले.
शिरूर जिल्हा परिषद गटातील मला वाटतं खोर्दा कोंडाणा तांडा, त्याचप्रमाणे धामणगाव, बोधगाव, बाबरा, निमगुळ या सर्वच गावातील आलेले सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व शिरूर आणि शिरूर पंचक्रोशीत आलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, बापूंनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये भाषण या ठिकाणी केलं आणि तुम्ही देखील सर्व ऐकलं. आशूने देखील विनंती केली काय काय कामं केले, काय काय कामं केले नाही, या सर्व गोष्टींचा उहापोह या ठिकाणी केला. काल या ठिकाणी ॲडव्होकेट BD पाटलांच्या नारळाचा कार्यक्रम आपले वैफल्यग्रस्त आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झाला. आणि माणसाची वैचारिक दारिद्र्यता किती असू शकते हे तुम्ही काल कुणाल पाटलांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल. मला बोलायचं नव्हतं, कारण आशुतोष बोलला, बापू बोलले, भाऊसाहेब देसलेंनी सांगितलं, परंतु खऱ्या अर्थाने काही गोष्टींचा विषय होणं देखील जिकिरीचं असतं आणि काही वेळेला आम्ही देखील कुठेतरी मार्ग चुकतो. कारण आता मी बोलायला गेलो तर बापू मला देखील बोलतील. मध्यंतरी 15-16 वर्षाचा कार्यकाळ कुणाल पाटलांसोबत काम केलं, परंतु काल कुणाल पाटलांनी या ठिकाणी मला निश्चित म्हणायचं आहे की तुमच्या पक्षाचा उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या प्रचारार्थ तुम्हाला दोन शब्द बोलावे लागतील. मला अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की कुणाल पाटलांना काय काय सांगण्यात आलं आणि कुणाल पाटील काल काय काय बोलले, परंतु मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक सांगावं लागेल. या आई कालिका मातेच्या प्रांगणामध्ये बोलत असताना एक या जिल्ह्याचा आमदार ज्याच्या कुटुंबियांनी गेले 50-60 वर्ष सर्व सत्ता भोगली, कुणाल पाटलांच्या आजोबांपासून कुणाल पाटलांच्या वडिलांपासून ते दुसऱ्यांदा आमदार आहेत. 15 वर्ष मी देखील त्यांच्यासोबत काम केलं. की म्हणे काल कुणाल बाबांनी सांगितलं की 2 कोटी रुपये दाजी साहेबांनी या कालिका मातेच्या मंदिरासाठी मंजूर केले होते. मित्रांनो, इथं जेवढी मंडळी उपस्थित आहे, सर्व माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, एका आमदाराने किती खोटं बोलावं याला देखील कुठेतरी सीमा असतात. मला तुमची आश्वासन, तुमच्या आश्वासनांची पूर्तता 25-25 वर्ष किती किती लोकांच्या चपला आणि किती किती चपलांचे जोड घासले गेले. आजोबा, आजोबा नंतर मुलं आणि मुलांनंतर नातू, परंतु कोणाचेही कामं झाले नाही. इथे सांगताना कुणाल पाटलांनी सांगितलं की गजानन बापूंना लाज वाटली पाहिजे होती. मला कुणाल पाटलांना सांगायचंय, माझ्या वडिलांचं 78-79 वय आहे. तुम्ही सांगितलं की दाजी साहेबांचे संस्कार माझ्यावर आहेत. मला काल खऱ्या अर्थाने शंका वाटायला लागली की रोहिदास पाटलांचं आणि गजानन पाटलांचं देखील भरपूर मोठं राजकीय वैर असेल, परंतु निश्चित खरं जे आहे ते बोललं पाहिजे. रोहिदास पाटलांच्या बोलण्यामध्ये त्यांच्यापेक्षा लहान असेल, मोठा असेल माणसाला देखील रोहिदास पाटील कधी चुकीचं बोलले नाही. परंतु अरे ज्या गजानन पाटलांच्या कुटुंबियांनी तुम्हाला 2 नाही 3 पंचवार्षिकला साथ दिली, त्यावेळेला तुम्हाला सगळं गोड वाटलं. हे कारण म्हणे रावसाहेब तुम्ही तर कुणाल बाबांना जोडीदार होता म्हणे भाऊ. अवतून बाबा बाबा सांगत म्हणे की त्याला लाज वाटायला पाहिजे. पण जाऊ या बुरुज बाबांना बापूंनी मला रात्रीच सांगितलं ती क्लिप ऐकल्यावर की या बुरुज बाब्याला 45 ते 50 वर्ष झाले, तुला कुणाल बाबा चड्डी बी घाले का नाही घाले ते बी मला माहिती नाही.
आणि अहो या बुरुजना बारामा बोलस म्हणे, अरे यांना दूर दूरपर्यंत संबंध आहे यासाठी. म्हणजे माणसाने राजकीय द्वेष करावा, परंतु कुठल्या सीमेपर्यंत करावा, कुठपर्यंत करावा, कोणी आपल्याला किती साथ दिली, कोणी आपल्याबरोबर किती होतं, मला निश्चित मान्य आहे, या बुरुजाच्या आणि कालिका मातेचा 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यासाठी माझी आई वत्सलाताई सरपंच असताना अनेक वेळा मुंबईला गेलो आणि आम्ही ते काम केलं. ही आई कालिका मातेची शपथ घेऊन या ठिकाणी सांगू, कुणाल बाबांचा आणि या मंदिराचा कुठलाही लांब लांब पर्यंत अरे शब्द नाही. आम्ही जिथं शब्द दिला तो प्रामाणिकतेनेच दिला. अरे तुम्ही काय सांगता की गजानन बापू 25 लाख घेतो, अरे एक एक बापूंनी सांगितलं, मला परत परत बोलायचं नाही की तुमचं काय काय आहे काय काय नाही, ज्याचा त्याचा नशीब ज्याच्या त्याच्या बरोबर, परंतु कुठे काय बोलावं किती बोलावं याला देखील काही मर्यादा असतात. ते बीडी पाटलांनी सुद्धा देखील या ठिकाणी सांगितलं की बुवा 19 महिन्यामध्ये आशुतोष कुठे गेला, आशूने त्या देखील गोष्टीचा उहापोह केला. अरे बापूंनी सांगितलं असे हे दळभद्री उमेदवार ज्या कुटुंबाला पूर्णपणे वाढवण्याची, ज्यांची लाईन लावण्याची, ज्यांच्या पूर्ण संसाराची गुढी ज्यांनी उभी केली, ज्यांनी लावली, त्यांच्यावर वर टांग करणारी ही मंडळी, ही दळभद्री मंडळी, काय बोलायचं, तो आमचा काका असेल, बाबा असेल, कधी गाडीचा काच उघडत नाही, कधी गावामध्ये कधी कोणामध्ये समरस होत नाही. त्या गावातले आजी माजी सरपंच असतील, सदस्य असतील, त्या सर्व लोकांना किती त्रास देण्याचं काम केलं. अरे वकील राहिला म्हणजे काय, कोणालाही अन्यायाने मध्ये टाकशील, कोणालाही दम देशील, कुठेपर्यंत एक मर्यादा सहन करते. आपल्या गाडीचा काच कधी खाली करायचा नाही. गावाच्या बाहेर जात असताना आपल्या वयात 70-70 वर्षाचे म्हातारे जर गाडीच्या पुढे जात असतील तर त्या लोकांना सांगायचं हॉर्न मारल्यावर, म्हणे गाडी आणि दिखत नाही का, डोळ्यापुढे यात का.
आमच्या शिरूड गावाची कुलस्वामिनी आई कालिका मातेच्या प्रांगणामध्ये हजारो लोकांच्या साक्षीने आपला माझा स्वतःचा आणि आमचे पंचायत समितीचे उमेदवार भरत शिंदे यांच्या प्रचार नारळाचा शुभारंभ या ठिकाणी खऱ्या अर्थाने झाला. या वेळेला आमच्या समस्त बोरी परिसरामधनं आणि आमच्या शिरूड गटातनं आमच्यावर प्रेम करणारे माझे आजोबा आदरणीय बापूसाहेबांवर, रावसाहेबांवर प्रेम करणारे आमचे सर्व हितचिंतक, आमच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु बघितलं तर मागच्या वर्षी 2021 2020 साली ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये आमच्या शिरूड गटाच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्यावेळेला मी होतो आणि महाराष्ट्रातला 24 वर्षाचा सर्वात कमी वयाचा उमेदवार मी त्या ठिकाणी होतो. आणि एवढं कमी वय असताना माझ्यामधली काहीतरी परिपक्वता बघून मला आपल्या सेवा करण्याची संधी दिली.
आणि त्याच्यानंतर मी या मतदारसंघातनं 4003 मतांनी निवडलो. नंतर आमच्या पंचायत समितीला 2 लोक आमचे ते देखील निवडून आले. एवढा मोठा संधी दिल्यानंतर कोरोनाच्या महामारीमध्ये देखील आम्ही या जिल्हा परिषद सदस्याचं आणि पंचायत समिती सदस्याचं काम आम्ही चांगल्या प्रकारे बघितलं. परंतु बऱ्याच ठिकाणी कामांना या कोरोनामुळे खीळ बसली. तरी देखील आपल्याला सांगताना मला आनंद होतो की आमच्या शिरूड गटामध्ये जवळपास 1,75,00,000 रुपयाची कामं या ठिकाणी आम्ही मंजूर करू शकलो. खऱ्या अर्थानं दिवस कमी मिळाले आणि गावं देखील जास्त होती, निधी देखील त्या मानाने कमी मिळाला. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे फक्त 2, 3, 4 एवढेच गावं सुटले असतील, परंतु गटातील सर्व गावांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचा येणाऱ्या 3 वर्षाचा जो आमचा कालावधी आहे त्याच्यासाठी होणाऱ्या निवडणुका आहेत. राहिलेल्या गावांना तसेच राहिलेला विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आम्ही निश्चितच भारतीय जनता पार्टीचे सदस्य म्हणून काम करू. चांगल्या प्रकारे लोकांना सिंचनाचे प्रश्न असतील, विहिरींचे प्रश्न असतील, तुमचे बंधाऱ्यांचे प्रश्न असतील, गटारींचे, रस्त्यांचे, जे काही लोकांच्या मूलभूत गरजा आहेत या सर्व प्रश्नांना हात घालण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही पुढे पुनश्च एकदा लोकांनी संधी दिल्यावर करणार आहोत. आज सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी एवढा मोठा जनसमुदाय जमला आणि लोकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे विजयाची नांदी आज या ठिकाणी आम्हाला कुठेतरी पाहायला मिळाली असं व्यक्त करतो. विनंती करतो की येणाऱ्या 5 तारखेला जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून माझी उमेदवारी आहे. 5 तारखेला मला कमळ या चिन्हापुढे बटन दाबून तसेच पंचायत समितीला भरत फकीरा शिंदे यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला पुन्हा एकदा आपल्या सेवेची संधी द्या अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
चालू झाला आणि आज या ठिकाणी कालिका देवी पावनभूमीमध्ये या ठिकाणी आज सभेचे नियोजन करण्यात आलं. आणि काल देखील आमच्या वेलाणे गावामध्ये नारळाचा प्रचाराचा कार्यक्रम वेलाणे गावात घेण्यात आला आणि चांगदेव महाराजांना नारळ फोडून त्या ठिकाणी गावात पूर्ण गावात रॅली काढून प्रत्येक ज्येष्ठ लोकांना, तरुणांना त्या ठिकाणी घरोघरी जाऊन स्वतः आशुतोष दादा आणि भरत अण्णा दोघं उमेदवार गावात फिरून प्रत्येकाचा आशीर्वाद घेतला आणि त्या ठिकाणी आमच्या गावातील ज्येष्ठ लोकांनी आशीर्वाद दिला. आणि त्यामुळे ज्येष्ठ लोकांनी सांगितले की आशुदादा, तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे हा अन्याय आम्ही निश्चितच भरून काढू. जसं मागच्या वेळेस तुम्हाला आम्ही वेलाणे गावामधून जास्तीत जास्त मताने निवडून दिलं, तसं यावेळेसुद्धा आम्ही दोघं उमेदवारांना गणचा आणि गटाचा दोघं उमेदवार आम्ही तशाच जास्त मतांनी निवडून देऊ, असं सर्व गावातील ज्येष्ठांनी, तरुणांनी आणि महिलांनी त्यांना आशीर्वाद दिला. बस एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.